हाय गाईज, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर सर्वांना सर्वप्रथम हॅप्पी होली. तर ते मी विश केलेलंच आहे. हा व्हिडिओ थोडासा लेट होऊन जातो. तर चलात मग ह्या होलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवसाची सुरुवात तर केव्हाच झालेली आहे, आत्ता वाजलेले आहेत साडेबारा. त्या व्हिडिओला थोडंसं लेट सुरुवात केला का तर जे बेसिक आपलं रोजचं काम असतं त्यावरून घेतलेलं आहे. आता पुरणाच्या स्वयंपाकाची तयारी चालू केलेली आहे. का आता होळी म्हटलं ना बरंचसं काही काम असतं, त्याचबरोबर आज पौर्णिमा पण आहे. शक्य झालं तर सत्यनारायणाची पूजा पण करेल. आणि हा पहा परी मॅडमचा न्यू टेडी, न्यू न्यू किती मोठा आहे. आणि हा परीचा आहे आणि ही बिल्ली माझी आहे.
नाही, माझी.
म्याव म्याव. तर ही टॉय आहे हा पण एक, कसा वाटला? तर परीचा टेडी मी फाडला होता ना, त्याच्यामुळं परीला एक टेडी घेतला, मला ही बिल्ली घेतली आणि स्वामींसाठी एक आसन घेतलेलं आहे. बस म्हणजे मला देवपूजा करताना बसण्यासाठी एक आसन घेतलेलं आहे. चला मग आजचा व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग होऊन जाणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आजची होळीची पूजा आम्ही कशी करतो, त्याचबरोबर मुले कशी एन्जॉय करतात ते पण मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल.
काय आहे बाळा?
बघा मी टेडी आणला आणि हे बघ काय
काय? उयू.
माऊ आणली, मला माऊ आणली, स्वरा दीदीला टेडी आणलाय.
ओ, आम्हाला पण आणायची की, हाय का नाही?
बस बस. पाकामध्ये डाळ शिजलेली आहे आणि पुरण पण परतून झालेलं आहे, पाहू शकताय. आणि थोडंसं सांडलेलं आहे डाळ वगैरे, तर ते इग्नोर करा का तर गडबडीचा स्वयंपाक असलं तर थोडं इकडे इकडे होतच असतं. तर डाळ कशी शिजली ओळखायचं हे सांगते मी तुम्हाला. तर म्हणजे आपण जी डाळ शिजल्याच्या नंतर न परततो तर पुरण परतून झाले हे कसं ओळखायचं, तर असा हात लावायचा आणि हाताला जर नाही चिटकलं तर समजून जायचं की आपलं पुरण व्यवस्थित प्रकारे परतून झालेलं आहे. त्याचबरोबर गुळवणी पण झालेलं आहे आणि इकडं पापड्या तळण्याची तयारी चालू आहे. स्टँड वगैरे नाही आहे माझं, खराब झाले त्याच्यामुळे आहे ना शूट करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. त्याचबरोबर भज्याचं पीठ पण मळून ठेवलेलं आहे. आणि आज आहे ना मी स्वामींपुढे कोडं ठेवणार आहे. तर कोडं काय असणार आहे त्याच्यासाठी आहे ना व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. खूप मोठा प्रश्न आहे माझ्या पुढे, त्याच्या कोडं आज मी स्वामींपुढे ठेवणार आहे आणि स्वामी ते कोडं कशा प्रकारे सोडवतायत आणि स्वामींच्या मनातली इच्छा काय आहे माझ्याबद्दलची हे समजणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आणि पुरण आहे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्येच दळत असते, तर हे याच्यामध्ये मी विलायची बारीक केलेली होती. आणि पुरण यंत्र आहे, पण त्याला वेळ लागून जातो, खूप डिफिकल्ट होऊन जातं. तर हे मला आहे ना इझी पडतं आणि थोडंसं कोमट सोमट असलं की दळून घेतलं ना की बरं होऊन जातं. त्याच्यामुळे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पुरण दळून घेणार आहे. आणि जर गो कुठल्या गृहिणी असं करत नसतील तर तुम्ही करू शकताय, फक्त मिक्सरची काळजी घ्या, जास्त लोडवरती मिक्सर येऊन देऊ नका, नाहीतर म्हणसाल या ताईंनी सांगितलं आम्ही केलं मिक्सरचं वाटोळं झालं. तर अवतार पाहू शकताय कसं झालंय. चला मग सण म्हटलं की धावपळ असतेच. <laughs> बादलीच बाहेर घेऊन जावात ना. आत नाही आत नाही, आधी आम्ही लय हानीला तुला. निघा बाहेर, तिकडे बघ तिकडे बघ. हे आत नाही आत नाही आत नाही आत नाही आत नाही. हम्म मी
आई आधी.
<laughs> अरे या कौस्ता उधरताय.
ये इसका लेना पड़ेगा मेरे को.
यश कुठे गेला ढवळे यश? हाय आपल्यातले आपल्यातच वैरला का भिडू येत तुम्ही.
मोए मोए.
अरे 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 बस संपला विषय, संपला.
हम की घेऊ दे, घ्यायचं अजून.
बाहेर बाहेर. आम्ही ते माती का लावली? हा यश, ह्यानी तुझ्या पाटणीला माती लावली, ह्याला बघ जरा. जा ना तिकडं, लावून घे लावून घे, आधी लावून घे. तू लावलाय तिला. हे काय धिंगाणा चाललाय ह्यांचा. <laughs> यश इकडे पाणी येऊन देऊ नकोस हा. ऋषी दादाला पकडा. ए नको नको ए.
थोडं लावून.
हा तर व तुले पोरांचा मार खाशील का? आले हो की आलं बरं. तू पोरांचा मार खाशील मोठ्या. काल पण त्यात ह्याला भिजवलंय तू.
आई
थांबा, मला लावू नकोस हा.
नाही लावत.
अगं थांब की.
मी तुम्हाला नाही लावत. आता मला नाही लावायचं सांगते आधी. आई थोडं दे ना लावून.
हम्म
Happy Holi. Happy Holi.
Happy Holi. <laughs> ए नको, गप्प बसा. बस आता, बस आता, नळ बंद करा. बिल्ल्याला अचानक घरात येऊन पाहिलं ना की खरंच वाटतंय तो खरंच बिल्ला आहे म्हणून. किती छान दिसतोय आणि खूप सॉफ्ट सॉफ्ट आहे, एकदम मस्त आहे, एकदम छान क्युटी क्युटी पाय. कुठे गेली? हे बघा, झालं खेळून आता शिक. बघा अवतार भूताचा. पाहून आहे ना, याच्याकडे पाहून माझ्या चेहऱ्यावरती अलगद स्माईल येऊन जाते. खूप क्यूट आहे ते, खूप म्हणजे खूप क्यूट आहे. स्वयंपाक रेडी झालेला आहे. स्वयंपाक म्हणजे पोळ्या लाटायच्या राहिलेत, पण पहिली पोळी केली म्हटलं अगोदर स्वामींना नैवेद्य दाखवा, नंतर पुढील स्वयंपाक राहिलेला करावा. तर स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. पहा मी पुरणपोळी, गुळवणी, आमटी, भात, पापड आणि भजी. आणि आजची सुरेख अशी देवपूजा पण दाखवते मी तुम्हाला. तर छान अशी आजची देवपूजा केलेली आहे. आणि स्वामी पहा, तर कॅमेरा बसवायचं काम चाललंय. हे बघ माझे बाबू आहे, तू चिलचिल करतो ना. हे बघ, हे बघ, रुसले रुसले, थांबा तिकडे बघा, रुसलं, दुसरीकडे तोंड केले. हे बघ, हे बघ माझे बाबू आहे, माझे बाबू आहे. नाराज झालं, त्याला सगळं कळतं. नाराज होऊन बसलं खाली शांत. होळीची तयारी चालू आहे
कारखान्यावर किती सार होत तू.
है ना. सणासुदीला सारवलं बरं वाटतं. हा
एकदम अं, बारीक प- अशी
<laughs>
कॅमेरा एवढा आलाच नाही दिसतो.
हम्म परीसाठी कॅमेरा. हम्म तर स्वयंपाक वगैरे पूर्णपणे फायनली डन झालेला आहे. परीचं चाललेलं आहे पैसे उचकायचं, परी काहीतरी आणायला चाललेली आहे दुकानामध्ये. तर चला मग साडी वगैरे काढून ठेवलेली आहे आणि इंडियन लुकमध्ये आपल्या तयार व्हायचं आहे मस्तपैकी.
आणि मला
तुला पण बिल्ला बघा कसं झोपलाय, इकडंच बघतोय, त्याची नजर काही हटतच नाही.
नजर माझ्याकडे त्याची.
हम्म
चल.
आणि ही साडी काढलेली आहे मी. तर फायनली मी रेडी झालेले आहे, फक्त आहे ना नथ घालायची राहिलेली आहे. तर डोळ्यांचा मेकअप वगैरे पूर्ण झालेला आहे, एकदम सिंपल केलेला आहे, जास्त काही नाही, फक्त आयलाइनर, काजळ आणि माय फेवरेट नाकातील नथ. तर चला मग आता रांगोळी वगैरे काढायची आहे बाहेर आणि पूर्ण लुक मी तुम्हाला दाखवतेच तसा. तिचं चाललंय स्वतःचाच मेकअप. अरे पडली पडली <laughs> वाचली वाचली. मुली मोठ्या झाल्या म्हणजे हात आपू असतोय, असं पहा असं. तर असा आहे माझा फायनल लुक, एकदम सिंपल सोबर, जास्त काहीच नाही. तर महाराष्ट्रीयन लुक केला ना की कसंही असू द्या छानच वाटतं.
आणि ही लय जुनं साडी आहे
तर जुनी म्हणजे आहे ना भरपूर वर्षाची साडी आहे, म्हणजे ही आहे ना कमीत कमी पाच सहा वर्षाची साडी आहे. तर म्हटलं खूप दिवस झाले ठेवूनच आहे. आणि ज्यावेळेस हम्म खूप तब्येत होती पण याचा ब्लाऊजच सापडत नाही.
आणि मस्त दिसती घातल्यावर.
आता खूप तब्येत मेंटेन केली, त्या टायमिंगला भरपूर तब्येत होती. पाच सहा वर्ष पण नाही, कमीत कमी हां सात तरी वर्ष झाले असतील या साडीला. आणि हिला जास्त घालण्यातच नाही आलेली, का तर तब्येत परत वाढली त्यामुळे ब्लाऊज परत बसेना त्याच्यामुळे. तर चला मग मावशी आलेले आहेत आणि बाहेरची पण तयारी करायची आहे. चला.
ये देखो अभी मम्मी रंगोली कर रही है.
हाँ, और गरम बहुत हो रहा है, बहुत साड़ी ऐसी पहनी इसलिए बहुत गरम हो रहा है.
हाँ. और तो पापा बघते ते सगळे तो उधर देखो कैमरा लगा है देखो.
फक्त हळूच रांगोळीवरती नको येऊन देऊ. रांगोळी पाशी केलेली आहे. संकेत काम करतोय बघा आपला संकेत. <laughs> कॉमेडी मॅन एकच नंबर. मला तर टेन्शन आलं तर कसं उभा करायचं उच्चार. हे संकू.
कुठलाही सण म्हटलं ना खूप छान वाटतं. तर होळीचा सण म्हटलं ना तर जुन्या परंपरा जर आपण पाळल्या तर आपल्या मुलांना त्या समजत असतात. तर होळी पेटवताना केव्हाही आहे ना स्वामी केंद्रातून सांगतात गौऱ्यांचाच वापर करायचा, लाकडांचा वगैरे वापर करायचा नाही का, तर त्याच्या मागे पण एक शास्त्र आहे. लाकडाने धूर होतो आणि गौऱ्यांच्या धुराने आहे ना जे जीवजंतू निर्माण होत असतात या दिवसांमध्ये, म्हणजे उन्हाळ्यामध्ये वातावरण चेंज होतं ना, तर ते जीवजंतू मरत असतात. तर त्याच्या मागे पण भरपूर अजून मोठं शास्त्र आहे, पण आपल्याला तेवढा वेळ नाही आहे. तर चला मग फायनली आहे ना सर्व सेट करून डन झालेलं आहे. तर हे ताट पण पूजेचं तयार आहे. धूप घेतलेली आहे, फुले, दिवा घेतलेला आहे, कापूर घेतलेला आहे प्रज्वलित करण्यासाठी आणि नैवेद्य पाणी घ्यायचं आहे.
यश, तुला एक दाखवू का?
आलं चोर आलं, मग मी लगेच तिथूनच बेड मधून फिरवणार.
हम्म तुम्हाला म्हणणार तुम्ही बाहेर येऊ नका, आम्ही बघतो.
तिकडे ते एक लावायचा.
क्लिअर दिसला ना चोर आला तुम्ही.
ओयो, ते आडवच झालं.
सगळं दिसते
कर ना पूजा, जा जा आजीं बरोबर कर जा. आणि इकडं तो हम्म बिल्ला आज घुम रहा है बाहर.
बिल्ला जलन.
बोलता पण येतं.
अगरबत्ती
बोला तू एस टी इथं आवाज येणार.
तुम्ही
पप्पा, काय तर
<laughs> पाच पाच तशा अकरा मारायच्या असतात. आमचा दादा तर कुठला सण असू द्या बरमुड्यावरच असतो. हम्म.
होळी माता की जय.
हम्म.
प्रथम किती
गाईज होळीला कोणी फटाके फोडल का? तर यश राजाचं चालले फटाके फोडायचं काम बघा आता.
हम आता एकच आपला.
तर मावशी पण उभा आहेत आणि श्वेता पण आहे, मावशींची सून आहे श्वेता.
शांत बस.
ए लांब.
<laughs> हा हॅपी होली.
हॅपी होळी सर्वांना. हॅपी होळी सगळ्यांना. फटाकडा कुठे फोडला गेला?
काळू पळालं तिकडं.
स्वरा काय पेटवते तू?
हे
तिकडे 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 थोडस लांब पेटव.
तुडतुडी आहे, काय नाही.
नको पण इथं आता नको जाऊ, पेटवलं असलं तर जवळ नाही पेटलं ते.
पेटवलं का? नाही पेटवलं.
पेटवलंच नाही मी काय.
थांब ना मग जरा, त्याचं होऊ दे ना.
इथे पेटवलं नाही तर. थांब थांब, दादाला हे करू दे अगोदर.
पुढं घे, पुढं पेटव. अरे बाप रे, हे काय रे,
थांब स्वराला.
तिला लावू दे. <laughs> कलर कुठे आहे? पप्पांना कलर लावायचा आहे.
टाकी बंदच आहे, भरलीच नाही, चालूच केली नाही.
कलर सचिन बघा.
कलर तिथं ह्याच्यावर होता ना.
कलर लावायचा का? हम्म.
हम्म सचिनना भूक लागली. हम्म लागला लागला.
लागला की. हम्म.
हे बघा, कारण भूकच कंट्रोल व्हाय नाही, त्यामुळं लावून घेतला कलर.
हम्म.
जाऊ द्या. स्वामींना कौल लावला होता आम्ही.
कशाच?
बरेच कमेंट येत होते ना पर्सनली, मैत्रिणी बोलायच्या पण की देवाचे व्हिडिओ. आता ज्या फ्रेंड आहेत त्यांनी म्हणजे त्यांच्या रिलेटिव्हजला व्हिडिओ शेअर केलेले आहेत ना, मग त्या महिला पण व्हिडिओ पाहतायत.
हां हां. हम्म.
मग त्यांचं म्हणणं होतं देवाचे व्हिडिओ.
हम्म.
तर आता आपल्या दगदगीने आपल्याला देवाचे व्हिडिओ काही बनवायलाच होत नाही आहे. मुख्य पॉईंट, बरंचसं काम असतं, त्याच्यामुळे त्याला भरपूर टाईम लागतो.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे आम्ही कौल लावला होता काल.
हम्म.
रात्रीभर रात्रभर चिठ्ठ्या मी तिथंच ठेवल्या आणि शेअर नाही करायचं झालं का तर काल खूप गडबड होती. आणि सकाळी परीने देवपूजा केली ना, तर तिला म्हटलं तीन चिठ्ठ्या काढ, तिने तीन चिठ्ठ्या काढल्या. म्हणजे असं ठरलं होतं की त्यातील दोन चिठ्ठ्या ज्या निघतील ना, जर स्वामी सेवेच्या निघल्या तर मी स्वामी सेवाच करेल, तोच व्हिडिओ शेअर करेल.
हम्म.
आणि जर डेली ब्लॉगच्या निघल्या दोन तर डेली ब्लॉग. तर स्वामी सेवेची एकच चिठ्ठी निघली आणि डेली ब्लॉगच्या दोन निघल्या.
हम्म.
तसं स्वामींना रात्रीच बोलले होते, जी माझ्यासाठी योग्य आहे, जी तुमची इच्छा आहे ती चिठ्ठी काढा. तर आपले डेली ब्लॉग्स कंटिन्यू राहतील आता इथून पुढं, हे का नाही.
ओके. हम्म.
त्याला व्ह्यूज येऊ नाही येऊ पण डेली ब्लॉग्स आहे का नाही. स्वामींची तीच मर्जी आहे तर ते सही.
हम्म.
चलात मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो आम्ही. अजूनही सामान पसारा दिसतोय. आज पण दिवसभर काम चालले. आज होळीचा दुसरा दिवस आहे. किचन वगैरे पूर्ण स्वच्छ करून घेतलं आणि त्याचा व्हिडिओ काही शेअर केलेला नाही आहे, मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते.
बनवायला पाहिजे होतं.
लय दगदग झाली असती, लय राडा होता, लय अख्खा दिवस गेला त्याच्यामध्ये.
ते कळलं असतं ना.
हम्म.